अजित पवार यांच्या बंडखोरीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडली. विशेषतः यामुळे पवार कुटुंबातही दुफळी निर्माण झाली. पण राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आजही पवार कुटुंबातील आपले सर्व भाऊ, वहिनी व मुलं माझ्यासाठी म्हणजे आपल्या बहिणीसाठी ठामपणे उभे असल्याचा दावा केलाय. यामुळे निवडणुकीच्या मैदानात अजित पवार एकटे पडले की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. मुंबईमध्ये राज्यातील बड्या नेत्यांची जागा वाटपावर बैठक झाली. त्यानंतर पत्रकार परिषद घेत भुजबळांनी सांगितलेल्या फॉर्म्युलामुळे महायुतीतील पेच वाढलाय. त्यांनी बोलताना जागा वाटपाच्या चर्चा अजूनही सुरू आहेत. त्याची पूर्वतयारी म्हणून आमचा अभ्यास सुरूच होता. मात्र नंतरही आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्याचं काम केलंय. जागा वाटपाचा अंतिम निर्णय झाल्यानंतर आम्ही आमचे उमेदवार जाहीर करू. आमच्या डोळ्यासमोर काही जण आहेतच, पण जागा वाटपानंतर अधिक जोमानं कामाला सुरुवात करू. पण आम्ही बैठकीत एवढंच सांगितलंय की शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तितक्याच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या पाहिजेत, असं छगन भुजबळ यांनी सांगितलं. काँग्रेसनं सत्तेत असताना गरिबी हटावचा केवळ नारा दिला. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात गरिबांसाठी कल्याणकारी योजना राबवल्या. त्याचा परिणाम म्हणून पंचवीस कोटी लोक हे दारिद्र्य रेषेच्या बाहेर निघाल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी जळगावात सांगितलं. जळगावातील युवा संमेलनात त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी युवा संमेलनाच्या माध्यमातून खानदेशातील तरुणाईला दिशा दाखवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले असल्याचं सांगितलं. आम्हाला उमेदवार भेटला नाही की आम्ही कलाकाराला उभं करतो. अमोल कोल्हे त्यापैकीच एक. राजेश खन्ना, शत्रुघ्न सिन्हा, हेमा मालिनी, गोविंदा, अगदी अमिताभ बच्चन हेही निवडून आले. मग त्यांनी राजीनामा दिला. आपण राजबिंडा पाहून निवडून देतो, त्यात आमचीही चूक आहेच. आपल्या विचारांचा खासदार निवडून दिला तर कामं व्हायला मदत होणार आहे. विरोधी पक्षाचा खासदार निवडला की नुसता तलवार काढतो आणि लढत बसतो, तेही नाट्यप्रयोगातून, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार अमोल कोल्हेंवर टीकास्त्र सोडलं. शिरूर मतदारसंघात ते सोमवारी सभा झाल्यानंतर पत्रकार परिषदेत बोलत होते. महाविकास आघाडीसोबत अद्याप युती झाली नसल्यानं त्यांच्या कोणत्याही कार्यक्रमात वंचितच्या कार्यकर्त्यांनी जाऊ नये असं आवाहन डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. तसंच अद्यापही महाविकास आघाडीसोबत जाण्याबाबत त्यांनी आपला निर्णय जाहीर केला नाहीये. त्यामुळे त्यांना महाविकास आघाडीसोबत घेण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका पत्राद्वारे भावनिक आवाहन केलंय. लवकरात लवकर समविचारी पक्षांसोबत एखादी बैठक घेऊन maharashtra त एक वेगळा संदेश दिला जाईल, यासाठी आपण प्रयत्न करूया असं आव्हाड यांनी या पत्रात नमूद केलंय.